Hello, good morning. तर आता बघा सकाळच्या पावणे सहा वाजलेत आणि मस्त असं सकाळचं वातावरण आहे. संचितचं स्कूल सुरू झाल्यापासून मी रोज साडेपाच पावणे सहालाच उठते. आता करायची सकाळची नाश्त्याची तयारी, टिफिनची तयारी. चिमण्यांचा आवाज येतोय का नाही माहिती नाही आता मला, पण एकदम सकाळचा छान चिमण्यांचा, कोकिळा ओरडते त्याचा आवाज येतोय. उठणार उठते तिथे कुत्रं बसलंय बघा. चला आता सकाळचा टाइम पटपट पट जाते. आता रात्रीच मी पराठ्याचं पीठ मळून घेतलं होतं, आता चपात्याचं पीठ मळायचं आहे आणि टिफिनला बघू काय बनवायचं. हे बघा, मी संचितच्या टिफिनला बनवलं होतं मटकीची डाळ केली होती सुकी. तर संचित गेला आता स्कूलला, नाश्ता वगैरे झाला की टिफिन पॅक करून दिला मी त्याला. आणि ह्याच्यात बनवलं होतं मी डोसा, डोसा नाही काय म्हणतो, मेथीचे पराठे आणि चपाती केली होती. आणि आता इथं आम्हा दोघांना ठेवला आहे चहा. आणि चहा झाल्यानंतर म्हणजे संचित स्कूलला गेल्यानंतर मग मी एक तास योगा करत असते. आणि योगा झाल्यावर मग आता आंघोळ झाली माझी, नाश्ता केला आणि आता दोघांसाठी चहा ठेवला आहे मी. तर आता जवळपास दहा वाजले तसं तर संचितचं स्कूल असतं एक लवकरच भरायला लागले आता स्कूल, त्यामुळे संचित लवकरच जातोय. आणि मग स्कूलमध्ये जाऊन गेला की नंतर मग मी बाकीचं आवरत असते, भांडे वगैरे थोडेसे स्वयंपाकाचे असतात ते. आणि नंतर मग आठ ते नऊ योगा करत असते. आणि योगा झाला की मग आंघोळ, तिथून थोडासा नाश्ता आणि मग चहा प्यायला बघा दहा वाजले. तर आता दहा वाजलेत, मी थोडासा चहा प्यायचा. इथं पराठे पण दाखवते मी तुम्हाला. बघा चहाला उकळी आली. बघा इथं बनवले होते मेथीचा पराठा, तर सगळ्यांनी खाऊन शिल्लक राहिलेत. आणि संचितने काय नाश्ता केलाच नाही, संचित दोन दिवस झाले सकाळचा नाश्ताच करत नाही, त्यामुळं मग त्याच्या वाटणीचा तसाच राहिला. तरी मी थोडासा टिफिनला पण दिलाय मी पराठा आणि चपाती, डाळ पण दिली आणि टिफिनला पराठा पण दिला. काय खाईल ते खाईल. आणि आता दोघांना ठेवलाय चहा मला, तर या तुम्ही चहा प्यायला. आता मी संचितला नेण्यासाठी स्कूलमध्ये आले आणि सुटले स्कूल आता, बऱ्यापैकी मुलं चालले ते बघा. बघू आता संचितला घेते मी, संचितचा इथं आहे आमच्या क्लासरूम.
यहाँ पर गए लोगों पटाखे.
या आणि मम्मी हे बघा, माझ्या फ्रेंडचा ना कंपासच आला, सगळ्यांनी तोडून फेकला.
किती बघा. हा होय, आणि तू काय मस्ती करत होता माग?
मी कंपास तोडायला लागत,
हा अरे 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 तसं नाही करायचंय बघा. संचित आमचा आबापणा करतोय. आबाळ आले ना, छान वाटतंय ना.
मजा आली पण माझ्या फ्रेंडचा कंपास तोडायला.
तसं नाही करायचं बघ, तिथं काय नाही लागलं.
चालेल,
चल की पप्पा आलेत की. चल चल उतर उतर उतर, पडशील खाली.
मी स्वयं नाही चाललो.
ते पप्पा तिथं उभं राहिले. चल पळू नको, गाड्या बघून पळायचं.
एक्सपर्ट हूँ गाड़ी क्रॉस करने के लिए.
होय अरे गाडी कसं थांबणार आहे एवढं कसं? संचित मस्ती करत होता बघा, मागं काहीतरी उभा राहून करायला लागला होता. कुठल्या तरी एका पोराला काहीतरी चाललं होतं.
एका पोराचा कंपास तोडला आहे.
संचितचं फेवरेट
ड्रॅगन फ्रूट
घे, पडेल बाबा त्याच्यावर लॅपटॉपवर. एक घे आणि लॅपटॉपवर पडेल तिकडं. इथं ठेव की मध्ये सगळ्यांना. का नाही द्यायचं कोणाला खायला?
थांब जरा,
मी पप्पा खाऊ का नको? काय करतोय?
लॅपटॉप लांब करायचं
काय काम करणार आहे आता?
बघणार आहे.
होय छान आहे का? खाऊन तर बघ. अरे ते पहिलं खान मग हात लाव, ते कलर लागतोय त्या फ्रूटचा बघ.
बुक
हम्म
राहू दे, फर्स्ट चालत असलं तर कशाला.
नाही नाही चालत खरखर.
दे इकडं मला एक दे, पप्पांना एक दे आणि तू खा.
नाही चालत.
नाही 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 देत.
काय नाही नाही नाही. अरे मी आणले मी आणले म्हणलं, मी गेल्यावर घेऊन आले ना बाजारात. पण त्या माऊस लावायची काहीतरी गरज आहे का?
आता
काय चाललंय त्याचं बघा. कसं आहे संचित?
एक एरोप्लेन चलाना है, उसके लिए जॉब खाली है भाई, इसमें अप्लाई करूं क्या मैं?
संचित कसं आहे?
क्योंकि इसमें एक दिन का दस लाख मिलेगा।
छान आहे ना?
यार आज तो मैं छुट्टी मार रहा हूँ अपनी कंस्ट्रक्शन साइट जॉब से।
मी बाजारात गेलते तेव्हा आणलंय माहिती आहे का?
मैं निकल रहा हूँ जल्दी से एयरपोर्ट। वहाँ पे कोई सर खड़े हैं, उनसे मुझे बात करनी है, वो ही मुझे इस जॉब के लिए लेंगे।
तेव्हा गोड आहे
भाई मुझे ये जॉब कैसे भी चाहिए, क्योंकि मुझे ना प्लेन उड़ाने का थोड़ा एक्सपीरियंस है, काफी अच्छा प्लेन मैं उड़ा लेता हूँ।
थोडंसं कमी पण आणि गोड पण. मग शेतकरी जरा कमी करतात, व्यापारी कमी करतात का? आणि चव तर असते का एवढे चांगले?
अगर मेरी इसमें जॉब लग जाती है ना भाई, एक साल में मैं करोड़पति बन जाऊंगा।
संचित आमचा असला बकवास बघत बसतोय काहीतरी,
हेलो सर, मुझे आपकी जो नई जॉब निकली है एरोप्लेन की, उसमें अप्लाई करना है।
है ना?
म्हणजे
मग काय
बघा हे भंगारात टाकून. तर आमच्या इथे ना इथं बिल्डिंगचं काम सुरू आहे आणि त्या बिल्डिंगचं काम सुरू आहे आणि मग संचितचे कपडे वगैरे होते, तर मी ह्यांना कपडे आणि खेळणी दिलेत. तर हे बघा किती खुश झाले. संचित आता टेडी ती खेळत नाही ना, मग त्या संचितचं जुनं टेडी ती दिलेत आणि किती खुश झालेत एकदम. असं त्यांना नवीन एखादं घेतलं तर एखाद्याला आनंद होत नाही, तेवढा त्यांना जुनं देऊन आनंद झालाय. म्हणजे चांगलेच आहेत खेळण्यासारखे कपडे पण संचितचे चांगलेच आहेत, त्याचं खराब वगैरे झालेले काय नाहीत. फक्त आता लहान मुलांना कसं थोडंसं मोठं झालं की बसत नाहीत कपडे. बघ संचित किती खुश झालेत. हा, आणि तुझं सारखं असतं मला हे पाहिजे ते पाहिजे, त्यांना बघ मिळतं का काय, वापरलेलंच आहे तर किती खुश झालेत बघ. झालेत का नाही? तर हे बघा एवढी बॅग भरून सगळे संचितचे मी कपडे काढले होते आणि दाखवताना काय दाखवलं नाही, म्हणलं कशाला उगीच. आणि चांगले चांगले कपडे होते, त्याचा पोलीस ड्रेस वगैरे होता. नंतर हे बॉक्स म्हणजे हे आहे, ह्याच्यामध्ये टेडी ठेवलं होतं सगळं, तर हे टेडी ते दिलेत जाऊन सगळं. आता मध्ये पसारा सगळा काढला होता तेव्हा मग संचितला कसं आता कपडे घेतले ना पुढच्या सहा महिन्यात ते कपडे त्याला बसत नाहीत, उंच वगैरे होते आणि लहान मुलांचं सगळ्यांचं तसं असतं. मग त्यामुळं मग मी जे कपडे बसत नाहीत ना मग ते ह्या बॅगमध्ये असं काढून ठेवत असते. आणि जे कपडे पूर्णच खराब वगैरे झाले, ती फाटलेलं टी शर्ट कलर वगैरे गेलतं तर ते मग आईने पुसायला काढलेत. आणि ह्या बॅगमधले कपडे सगळे चांगले होते, एकदम भारी होते. असं जीन्स वगैरे होत्या जे त्याला बसत नव्हत्या, तर तसे कपडे मग सगळे देऊन आले. तिथले बॅग ते ठेवते मी आता. हे बरेच दिवस झाले तर तसंच सामान पडलं होतं. आणि आश्रममध्ये पण आम्ही गेलो होतो विचारायला, तर तिथं घेत नाही म्हणले होते. मग आता ते योगायोगाने काम चालू असल्यामुळे आले होते, मग त्यांना मी विचारलं घेत आहे का, तर घेतो म्हणले. आणि हे आणले होते गुलाबजामुन, तर असे गुलाबजामुन खायला मला आवडते, छान लागतात गुलाबजामुन हे. आता वाजलेत किती, सव्वा चार वाजले. थोडा चहा प्यावा असं वाटतंय. हे बघा हे टेडी पण द्यायलाच काढलं होतं, पण संचितने आमच्या इथं ठेवलं आणून, आता त्याला आवडलाय म्हणून हा म्हणतो. हे एक टेडी मी त्या बॉक्समध्येच ठेवला होता, खेळत पण नाही पण उगा आपला राहू दे कपाटाला छान दिसतोय म्हणून हा ठेवलाय. कसला डेंजर दिसतोय दिसायला तर काय देखणं आहे का, <laughs> पण त्याने आपला उघड ठेवलाय. हे बघा हे ड्रमवर अजून थोडीशी चुकून राहिले कपडे द्यायचे, तर ते पण येते देऊन. हाय का बसलेत बसलेत किती खुश झाले तो बघ संचित कसे खुश झाले.
दिसली की बाई ना.
तुला सारखं एक खेळणी खेळून झालं का दुसरं पाहिजे असतं लगेच. कसं आहे, कसं खुश आहेत बघ.
दे दे ना.
जा देऊन ये जा, एवढे कपडे राहिलेत म्हणा अजून, जा ये की देऊन तिथं बसलेत, जा जा देऊन ये.
चप्पल घालून दे हे अजून निघाले म्हणून. त्याला.
संचितला नवीन कपडे घेतल्यावर एवढा आनंद व्हायचा. हा ते बघा, ते तर एवढं काय होय, ते बघ आताच घालून बघायला. काय चाललंय तुमचं एवढं माझा चेहरा <laughs> काय चाललंय? तर हे बघा, मी जो ब्लाऊज शिवायला टाकला होता ना, तर ते आज घेतलाय शिवायला. म्हणजे झालंय आता बऱ्यापैकी शिवून, तरी अजून एक तास लागतोय की तास का दीड तास? एक तास एक तास लागेल. आणि तर ते स्लीव्हसाठी नेट आणले होते, तर हे नेट आहे. आणि त्याची मागची साईड कुठे आहे? का कट करायचे ते?
करायचं आहे.
मग अजून वेळ आहे भरपूर. म्हणजे समोरच झालं ते त्यालाच आता एक तास लागेल अजून.
हो, कप्स असल्यामुळे उशीर.
हा आणि समोरून पानगळा काढलाय आणि मागून आता सगळं शिवून झाल्यानंतर आता दाखवते मी. संध्याकाळी होईल किंवा उद्या सकाळी येईल. आता हुक लावायला करायला लागलाय ना. हा, घरात क्रिकेट खेळायचा आणि दुसरा बॉल
माझं लक्ष माझं लक्ष नव्हतं.
आउट के ओके, लक्ष
आणि आउट कशाला आहे?
खुर्चीला मग
घरात कोण खेळलं खेळतं का क्रिकेट? ते पण व्हॉलीबॉलच्या बॉलने.
हळू
का जर फुटली संचित
तर तू पैसे भरायचे.
तर तुला आणि पप्पांना दादा घराच्या बाहेर काढतील, निघा म्हणतील.
ए हळू
है ना?
ए, माझं लक्ष नव्हतं. ए,
आउट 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 लागायचा.
नाही, माझं लक्ष नव्हतं.
असलं कुठं असतं का चिटिंग करतोय, लक्ष नसतं.
ओके, लास्ट चान्स आता, लक्ष देऊन खेळायचा. आता आउट झाले की आउट. हा,
<laughs> उशीला लागले आउट.
हा. नेम धरून.
मला तर लागलं बॉल.
या क्या आले? अब तेरा माँ कर दूंगा कैसा ले. आज मैं कर दूंगा तेरा माँ का.
कसलं फालतू मला खेळ.
आउट.
पण लागला उशीर लागायला पाहिजे. मागं लक्ष नव्हतं, लक्ष नव्हतं माझं, लक्ष नव्हतं, लक्ष नव्हतं माझं.
आउट है, आउट है, आउट है,
मी असं करत होतो तो तो टाकला.
आउट है, आउट है.
चिटिंग.
नाही ग, घामच आला मला.
निघालं ते उशीतून.
मजा आली ना खेळायला.
पाणी नाही त्याच्यात.